नमस्कार, मी वंदना, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण soyabean व बटाट्याची रसाभाजी कशी बनते ती बघणार आहोत. तर बघा, मी इथं एक कप असे soyabean घेतलेले आहेत आणि त्यात याप्रमाणे एकदम उकडतं असं पाणी घालायचं आणि त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि त्याला ह्याप्रमाणे गरम पाणीमध्ये व्यवस्थितशीर बुडवून बुडवून असे सोक करून घ्यायचे आणि थोडा वेळ याचप्रमाणे ते फुलतील तोपर्यंत राहू द्यायचे. आता बघा, तुम्ही बघू शकता आपली soyabean फुलून गेली आहे आणि सॉफ्ट पण झालेली आहे. आता आपण तिला याप्रमाणे एका चाळणीत काढून घ्यायची आणि ती थोडी थंड झाली की तिला हलक्या हाताने आपण प्रेस करून तिचं पाणी काढून घ्यायचं. जोपर्यंत आपली soyabean गार होत आहे तोपर्यंत बघा, मी इथं एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात एक पळी तेल घातलेलं आहे. त्या तेलमध्ये आपण आपले बॉईल केलेले बटाटे आहेत त्यांना फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता मी बटाटे या स्टेजपर्यंत फ्राय केलेले आहेत. आपले बटाटे फ्राय झालेले आहेत. आता मी त्याच तेलमध्ये सोयाबीनसुद्धा फ्राय करून घेणार आहे. तुम्ही एकदा नक्की ह्याप्रमाणे ही भाजी करून बघा, ती खूपच टेस्टी लागते. बघा, आपली सोयाबीनसुद्धा फ्राय झालेली आहे. आता आपण हिला पण एक प्लेटमध्ये काढून घेऊ. आता बघा, soyabean काढून घेतली. मी सेम त्याच कढईमध्ये 2 पळ्या असं तेल घालत आहे. आता आपलं तेल एकदम व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी राई आणि थोडं जिरं घातलेलं आहे. आपलं जिरं व्यवस्थित फुललं की नंतर त्यामध्ये बघा, मी इथं कांदा मिक्सरमध्ये थोडा पल्स मोडवरती फिरवून घेतलेला आहे. त्याला एकदम बारीक पण करायचा नाही, त्यासाठी पल्स मोडवर फिरवला की तो याप्रमाणे होतो त्यासाठी. आणि कांद्याला आपण पूर्ण ब्राऊन होईपर्यंत परतवत राहायचं आहे. हे बघा, आपला कांदा इथपर्यंत भाजला गेला की नंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, कारण कांदा आपल्याला अजून भाजायचा आहे. पण तो कांदा परतवत असताना ह्याच टायमाला जर आपण आलं लसूणची पेस्ट घातली तर आपला आलं लसूणसुद्धा त्यासोबत व्यवस्थितशीर परतवलं जाईल. हे बघा, आता आपला कांदा व्यवस्थितशीर भाजला गेलेला आहे. आता त्यामध्ये काही सुके मसाले, धना पावडर, लाल मिर्च पावडर, हळद आणि हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, हे घालायचं.
हे बघा, आपले सुके मसाले पण आता व्यवस्थित भाजले गेले आहेत. त्यामध्ये मी आता टमाटरची प्युरी घालत आहे. आणि हे सुद्धा व्यवस्थित टमाटरचं पूर्ण पाणी जायपर्यंत आपण त्याला परतवत राहायचं, जोपर्यंत आपला मसाल्याला कडाला तेल सुटत नाही. हे बघा, आपला मसाल्याला आता कडाला तेल सुटत आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालू. पाणी अजून जास्तीचं घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं. तुम्ही बटाटे नाही घातले तरी चालेल, फक्त ही भाजी सोयाबीननी सुद्धा करू शकता. आणि आता आपला pitrupaksha हे 15 दिवसासाठी हा मास सुरू आहे. तर मी कालच माझ्या चॅनलवरती pitrupaksha chi thali ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर मी त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की जा आणि तो व्हिडिओ बघा. आता बघा, त्यात थोडंसं अजून पाणी घाला. आता बघा, त्यामध्ये थोडासा काळा मसाला, काळा मसाला ऑप्शनल आहे, तुमच्याकडे हा नसला तर जो मसाला अवेलेबल असतो तो घालू शकतात. त्यानंतर थोडीशी अशी कसुरी मेथी आणि नंतर जे आपण फ्राय केलेले बटाटे आणि soyabean होती ते मिक्स करायची. त्यानंतर स्वादप्रमाणे मीठ घाला आणि त्यात आता आपण गरम पाणी घालायचे आहे, थंड पाणी घालायचं नाही. थोडीशी हिरवी मिरची, थोडासा किचन किंग मसाला आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण ही भाजीला 5 मिनटं गॅसला पूर्णपणे सिम करून ठेवायचा, एकदम स्लो गॅसवरती राहू द्यायची, जे करून आपली सोयाबीनमध्ये हा रसा मुरेल. तर नक्की तुम्ही एकदा अशी भाजी करून बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग बघा, तयार आहे आपली soyabean मिक्स बटाटा भाजी. तर तुम्ही नक्की एकदा याप्रमाणे भाजी करून बघा.